सगळ्यांना नमस्कार. वेळ खूप कमी आहे, पण त्याच्या अगोदर माझा एक प्रयत्न आहे छोटासा की सगळ्यांना आपल्या ज्या वाडीतले गणपती आहेत तो एक छोटीशी क्लिप करून तुम्हाला पाठवेन. साथ द्या. बाय. आपण आता हर्षदच्या घरी आलो आहे आणि हर्षदचा बाप्पा दाखवतो. हर्षदचा गणपती. आता आपण किरण म्हणजे कल्पू चव्हाण यांच्याकडे आलो आहे, त्यांचा बाप्पा दाखवतो. निर्मळ भाऊकडे आलो आहे, त्यांचा दाखवतो. आपण आता आप्पांकडे, हरी आप्पांकडे, त्यांचा पण दाखवतो. हा आमचा गणपती, आमचा. मोठ्या घरातला गणपती दाखवतो.
काका फोटो काढते, काका फोटो काढते. काका एक ह्याचा काढ रे फोटो.
शशीबाईचा गणपती म्हणजे दाजीचा. सोमा तात्या यांचा गणपती दाखवतो. अमोल वकरवाले यांचा गणपती. अशोकदा दशरथदा बाबरंदा यांचा गणपती. दीपकदादा पांडवांना यांचा गणपती. पार्थ पित्ते यांचा गणपती. सुनील टिपकर यांचा गणपती. सद्याप्पा यांचा गणपती.
दीपक दादा वाड्यावाले यांचा गणपती. अशोक दादा वाटावरले यांचा गणपती. बागड्याचा गणपती दाखवतो. गलीतल्यांचा गणपती. पम्या प्रभाकर भाऊ गलीतले यांचा गणपती. सोप्या पप्या यांचा गणपती. ताने भाऊ यांचा गणपती. जिओ अमोल दीपक दादा पाणी सोडतात त्यांचा गणपती. कुठे गेले? रस्त्याला आलो की राहट्यांचं घर लागतं. हे राहटे पप्पू आणि पिंकू यांचं घर. धुमकिनीचा गणपती आहे बघा, धुमकीन बसले. बाबूदा यांचा गणपती. त्या गावकरांचा गणपती शैल्या भगत तात्या.
लाईट लाव, इथली लाईट लाव रे बा, दिसतंय काय?
हो.
अरे वा.